शहरातील जुन्या वसाहतीमध्ये अनेक इमारती धोकादायक असून पावसाळ्यात हे बांधकाम पडून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता असल्याने अशा इमारतींना महानगरपालिका झोन कार्यालयामार्फत नोटिसा बजावण्यात येत असून झोन क्रमांक 2 मध्ये नोटिसा बजावली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मान्सूनपूर्व तयारी म्हणून पावसाळ्यापूर्वी शहरातील नाले सफाईबरोबरच मोडकळीस आलेल्या धोकादायक जुन्या इमारतीचा महानगरपालिकेच्या झोन निहाय सर्वे करून नोटीस बजावण्यात येत आहे. त्याबरोबरच या इमारती त्वरित रिकाम्या करण्याच्या सूचना देखील देण्यात येत आहे. शहरात जुन्या भागात अनेक जुन्या इमारती मोडकळीस आलेल्या स्थितीत आहेत. यातील अनेक इमारती मुख्य रस्त्यांवरती असल्याने पावसाळ्यात भिंती खचून पडण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि यामध्ये मोठी दुर्घटना होऊन जीवित आणि वित्तहानी होण्याची देखील शक्यता निर्माण होऊ शकते आणि यामुळे अशा इमारतींना वेळीच रिकामे करून त्या खाली करून अतिधोकादायक असेल तर वेळ प्रसंगी त्या पाडण्याच्या सुद्धा कारवाई प्रशासनाकडून करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महानगरपालिका प्रशासनाकडून झोन निहाय आणि अतिक्रमण विभागाकडून शहरात अशा धोकादायक इमारतींचा सर्वे करून इमारती मालकांना याबाबत नोटिसा बजावण्यात येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार झोन क्रमांक 2 मध्ये सर्वात जास्त धोकादायक इमारतींचा समावेश असल्याने या परिसरामध्ये जास्त नोटिसा बजावल्या आहेत. लवकरच महानगरपालिका अतिक्रमण विभागाकडून या अतिधोकादायक इमारतींवरती कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे.